Good evening all, welcome to Adda twenty four seven Marathi. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रिझनिंग गुरु गणेश सर्वांचं अड्डा ट्वेंटी फोर सेवन मराठीवर हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आणि गाईज, आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. बघा, एक अत्यंत महत्त्वाचे एक नोटिफिकेशन आहे. नक्कीच आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, कारण Maharashtra Metro Rail Corporation जे आहे त्यामध्ये बघा सुपरवायझरी पोस्टसाठी बघा जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ऑपरेशन आणि मेंटेनन्स या विभागासाठी आपल्याला या ठिकाणी नोटिफिकेशन्स एक म्हणजे भरती निघालेली आहे, रिक्रुटमेंट निघालेली आहे, ज्यामध्ये टोटल डिफरंट डिफरंट सेक्टर्समध्ये टोटल एटी फाय वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. तर डिटेलमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर लवकरात लवकर जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत लवकरात लवकर सेशनला शेअर करा. बघू, फास्ट, हरिअप हरिअप, लवकरात लवकर सेशनला शेअर करा, जेणेकरून Maharashtra Metro Rail Corporation recruitment notification जी आउट झालेली आहे त्याबद्दल आपण चर्चा करू शकतो. तर बघा, Maharashtra Metro Rail Corporation Limited, a joint venture of Government of India and Government of Maharashtra. आता यांच्यामध्ये जर आपण पाहिले तर महाराष्ट्रामध्ये पुणे मेट्रो आणि नागपूर मेट्रोचं या ठिकाणी काम सुरू आहे आणि त्यामध्येच बघा पुणे मेट्रो रेलसाठी ही स्पेशली भरती असणार आहे आणि यामध्ये आपल्याला टोटल एटी फाय पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघाल्याच्या दिसत आहेत. तर एटी फाय पोस्टमध्ये मी कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत, नऊ पोस्ट वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्याबद्दल देखील आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघणारच आहोत. परंतु सुरुवातीला सांगेल की सेशनला शेअर करा. बघा, जेवढे शेअरिंग करणार आहेत तेवढे महाराष्ट्रीयन विद्यार्थी या ठिकाणी आपल्या सेशनला जोडले जातील. हरिअप, कुठल्याही प्रकारे विलंब न करता लवकरात लवकर सेशनला शेअर करा, जेणेकरून जी माहिती जी आहे ती प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यात मला यश येईल. आणि बघा, तुम्ही ज्या माहितीनुसार तुम्ही अप्लाय देखील करू शकता, कारण बघा जर तुम्ही एलिजिबल असाल तर नक्कीच नक्कीच या पोस्टसाठी अप्लाय केलं तर खूप चांगले या ठिकाणी भरती आहे आणि this is not contractual base recruitment.
ही जी भरती आहे ती रेग्युलर बेसिस आहे, त्यामुळे बघा या ठिकाणी नक्कीच ही अतिशय महत्त्वाची भरती आहे आणि एक सुवर्ण संधी आहे. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये बघा जे विद्यार्थी रेल्वेची तयारी करतात त्यांच्यासाठी तर अतिशय सुंदर या ठिकाणी हा एक सोन्याचाच दिवस म्हणावा लागेल, कारण ही भरती निघणं म्हणजे देखील बघा खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. म्हणून या भरतीची जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते स्टार्ट होणार आहे परवापासून, म्हणजे बारा फेब बारा डिसेंबर दोन हजार वीस सकाळी दहा वाजलेपासून. तर जे लास्ट डेट असणार आहे रजिस्ट्रेशनची ती असणार आहे एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस. तर बघा चौदा तारखेपासून जे उर्वरित सतरा दिवस आणि पुढचे एकवीस दिवस, तर अशा प्रकारे टोटल या ठिकाणी थर्टी एट डेजचं आपल्याला टाईम ड्युरेशन दिलेलं आहे. जवळपास जवळपास आपण म्हणू शकतो सव्वा महिना आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि या वेळामध्ये तुम्ही हे जे फॉर्म आहे ते फॉर्म फिल करू शकता. आणि बघा बरेच विद्यार्थी आपल्या सेशनला असतात, इव्हन आपल्या पेड बॅचेसला आहेत, यूट्यूब सेशन्सला असतात, तर प्रत्येकासाठी ही नक्कीच एक सुवर्ण संधी आहे, कारण ज्या लेवलने आपण शिकतो त्या लेवलचे क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि याचे बघा application fees to be paid between fourteenth of December twenty twenty to twenty first January twenty twenty one आणि चारशे रुपये फीज असणार आहे ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅन्डिडेटसाठी, आणि एस सी एस टी असेल तर हंड्रेड रुपीज नॉन रिफंडेबल ही फीज तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, तर हे झालं आपलं कधी फॉर्म फिल करू शकतो त्याबद्दल. तर बघा महाराष्ट्र मेट्रो रेल, बघा नागपूर आणि नागपूर मेट्रो रेल असेल आणि जे पुणे मेट्रो रेलचं जे प्रोजेक्ट आहे महाराष्ट्र राज्यामध्ये त्याबद्दल ही भरती आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल supervisory post for operation and maintenance डिपार्टमेंटमध्ये पुणे मेट्रो रेल प्रोजेक्टमध्ये हे काय आहे तर भरती आहे on regular basis. Important thing, महत्त्वाची गोष्ट, रेग्युलर बेसिस आहे. आणि ज्यामध्ये बघा एक एक पोस्ट आपण या ठिकाणी बघणार आहोत, काय काय या ठिकाणी आहेत, कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत, किती पदांसाठी या, या ठिकाणी बघा भरती होणार आहे आणि काय त्यांचं पे स्केल असणार आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर सेशनला शेअर करा जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांपर्यंत देखील आपली माहिती पोहोचेल. आणि जर काही तुमच्या क्वेरीज असतील तर त्या क्वेरीज कमेंट बॉक्समध्ये टाका. जे विद्यार्थी या ठिकाणी आहेत कमेंट बॉक्समध्ये तुमच्या क्वेरीज आल्या पाहिजेत. बघा पहिली पोस्ट या ठिकाणी मी सांगतोय स्टेशन कंट्रोलर आणि train train operator train controller, ठीक आहे, एस वन. तर या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे thirty three thousand to one lakh हा पे स्केल दिलेला आहे आणि अतिशय सुंदर हा पे स्केल असणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारे चिं या ठिकाणी टेन्शन तर नाहीच आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहूयात वॅकन्सीज किती आहेत. तर टोटल या ठिकाणी बघा या station controller, train controller, train ऑपरेटरसाठी छप्पन्न जागा आहेत, ज्यापैकी ओपन कॅटेगरीमध्ये सत्तावीस, एस सी एस टीमध्ये टोटल नऊ, ओ बी सीमध्ये पंधरा आणि या ठिकाणी ई डब्ल्यू एससाठी पाच जागा. ठीक आहे, आणि इन्क्लुडिंग फाईव्ह एक्स सर्व्हिसमॅन हे इन्क्लुडेड असणार आहे. तर टोटल फिफ्टी सिक्स या ठिकाणी वॅकन्सीज या ठिकाणी दिसतात. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे एज आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एज्युकेशन क्वालिफिकेशन या गोष्टींबद्दल देखील चर्चा करूयात. बघा, एज आपला आहे अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान असायला हवं. ओबीसी असेल तर थ्री इयर्सचं रिलॅक्सेशन मिळेल. एस सी एस टी असेल तर फाईव्ह इयर्सचं रिलॅक्सेशन त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. ओपनमध्ये जर तुम्ही असाल तर अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान तुमचं एज असायला हवं. तर बघा, या ठिकाणी क्वालिफिकेशन जर आपण बघायचं झालं तर क्वालिफिकेशनमध्ये बघा थ्री इयर्स डिप्लोमा इंजिनिअरिंग कशामध्ये असलं पाहिजे, इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल आणि कुठल्याही कुठल्याही या ठिकाणी रिकग्नाइज बोर्डद्वारे या ठिकाणी तुम्ही हे शिक्षण घेतलेलं असावं किंवा युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूटमधून तुम्ही शिक्षण घेतलेलं असावं. आणि requirement of knowledge of Marathi language, हे मराठी लँग्वेज जे आहे हे खूप गरजेचं आहे. कारण बघा, ही जी पार्ट वनमध्ये जी तुमची एक्झाम होणार आहे ना ती फक्त आणि फक्त मराठी लँग्वेजवर होणार आहे, तर त्यामुळे हे मॅन्डेटरी आहे, हे मॅन्डेटरी आहे, हे लक्षात घ्या. मराठी नॉलेज असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी हे नक्कीच फायद्याची गोष्ट आहे. कारण बघा, आतापर्यंत काही जण म्हणत असायचे की स नॉर्थ नॉर्थ इंडियन्स जास्त करून आपल्या रेल्वेमध्ये भरलेले दिसत आहेत. आता मात्र जर मराठीचं नॉलेज जर या ठिकाणी कंपल्सरी ठेवलेलं आहे तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे इश्यू नसावा. ठीक आहे, तर दुसरी गोष्ट बघूयात आपण. दुसरी पोस्ट आहे सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल, ज्यामध्ये चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजार पे स्केल दिलेला आहे. आणि या ठिकाणी टोटल वॅकन्सीज दाखवले चार, अनरिझर्व कॅटेगरीमध्ये तीन आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये एक. ठीक आहे, आणि इथे जे आहे ते इंजिनिअरिंग बघा, इंजिनियर सेक्शन इंजिनियरसाठी बघा आपल्याला बीई असणं गरजेचं आहे, बीई बीटेक या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर फोर इयर्स इंजिनिअरिंग डिग्री असेल इलेक्ट्रिकल ब्रांचमधून तरच तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. आणि मराठी नॉलेज यांना देखील असणं गरजेचं आहे. सेक्शन इंजिनियरमध्ये सगळ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी, मग तुम्ही सेक्शन इंजिनियर I टीमध्ये जर असाल तर ही देखील बघा एक सुवर्ण संधी आहे माझ्या विद्यार्थ्यांसाठी. एक जागा तर आहेच. आणि या ठिकाणी बघा I T computer इंजिनिअरिंगमध्ये जर तुम्ही या फील्डमधून जर तुम्ही काय केलं असेल, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तर ही जागा तुमच्यासाठी नक्कीच आहे. आणि बघा, मी तुम्हाला नेहमी म्हणत असतोय, उदाहरण देत असतोय की अशा लेवलने आपल्याला अभ्यास करायचा, मग ती एक जागा जरी निघाली, एक जागा जरी निघाली तरी ती माझी आहे असं वाटलं पाहिजे. आणि हे मी तुम्हाला नेहमीच सांगत आलोय, आत्तापर्यंत मी सांगत आलोय, यापुढेही सांगत राहील. बघा, आता कॉन्फिडन्स असा असला पाहिजे ना की कुठे कितीही जागा असू द्या, एक असो, दहा असो, शंभर असो, त्यातली एक सीट माझी आहे हे फिक्स आपल्याला मनाला वाटलं पाहिजे प्रत्येकाच्या. ठीक आहे, चला सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रॉनिक्स असेल तर तुम्हाला बी इलेक्ट्रॉनिक्स तुम्हाला या ठिकाणी लागेल. पाच जागा या ठिकाणी, पाच पोस्टसाठी या ठिकाणी भरती आहे आणि एज लिमिट तेच असणार आहे, maximum twenty eight years for open category. ठीक आहे ना. ग्रॅज्युएशनसाठी अलिशा शेख म्हणतात की सर ग्रॅज्युएशनसाठी, आता ग्रॅज्युएशनसाठी आता या ठिकाणी नाहीत, कारण बघा आपण जर पाहिलं तर डिप्लोमा आणि बी होल्डरसाठी या ठिकाणी वॅकन्सी दिसत आहे. डिप्लोमा आणि डिग्री या बेसवर, नॉर्मल ग्रॅज्युएशनच्या बेसवर, म्हणजे जर तुम्ही नॉन इंजिनिअरिंग फील्डमध्ये असाल तर त्या ठिकाणी आपल्याला आत्तापर्यंत तरी कुठल्याही पोस्टसाठी नॉन इंजिनिअरिंग फील्डवाल्यांसाठी जागा नाही आहेत. ठीक आहे, तर जेवढ्या जागा या ठिकाणी दिसत आहेत ते प्रत्येक जागा या ठिकाणी आपल्याला इंजिनिअरिंग फील्डमध्ये दिसत आहेत. तर पाचवी पोस्ट या ठिकाणी आहे सेक्शन इंजिनियर. सेक्शन इंजिनियर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजार या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे. एक जागा या ठिकाणी आहे आणि पुन्हा इथे आपल्याला मेकॅनिकल ब्रांचमधून सेक्शन इंजिनियर मेकॅनिकल या ठिकाणी मेकॅनिकल ब्रांचमधून आपली डिग्री असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर आता ज्युनियर इंजिनियर जर असेल तर डिप्लोमावाले चालतील, परंतु सिनियर सेक्शन इंजिनियर वगैरे असेल, सेक्शन इंजिनियर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल या फील्डमधला, इलेक्ट्रॉनिक्स फील्डमधला या ठिकाणी इंजिनिअरिंग तुमचं म्हणजे जे फोर फोर इयर्स डिग्री जी आहे ती गरजेचं असेल. ठीक आहे, क्लिअर अलिशा मॅम? जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रोव्हाइड केली ती क्लिअर झाली असेल तर एकदा रिप्लाय नक्की करा. चला तर सहावी पोस्ट जी आहे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल, ज्यामध्ये आठ जागा आहेत या ठिकाणी आणि थ्री इयर्स डिप्लोमा या ठिकाणी गरजेचा आहे. ठीक आहे, आणि सोबतच जर तुम्ही ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रॉनिक्स पाहिले तर यामध्ये तीन जागा दिसत आहेत आणि इथे देखील तुम्हाला थ्री इयर्स डिप्लोमा लागेल टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स फील्डमधला. ठीक आहे, आणि त्याचनंतर त्याचनंतर जर या ठिकाणी पाहिलं तर ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल, जर इंजिनिअरिंग तुमची मेकॅनिकल फील्डमधून झाली असेल तर सहा जागा त्या ठिकाणी आहे, तेहतीस हजार ते एक लाख पे स्केल तुमचं असणार आहे. आणि सोबतच जो या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन जे रिक्वायर्ड आहे ते आहे three years diploma in engineering. ठीक आहे, मेकॅनिकल ब्रांचमधला. तर ह्या झाल्या आठ पोस्ट आणि शेवटची पोस्ट राहिलेली आहे जी सिव्हिलसाठी आहे. तर काही विद्यार्थी सिव्हिल फील्डमधले देखील असतील माझ्या या चॅनलवर, तर ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी आपल्याला या ठिकाणी थ्री इयर्स डिप्लोमा तुमचं असणं गरजेचं आहे. तेहतीस हजार ते एक लाख या ठिकाणी काय असणार आहे पे स्केल असेल आणि जागा आहे दोन जे ओपन कॅटेगरीमध्ये येत आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी I T आयसाठी गणेशजी I T आयसाठी या ठिकाणी नाही आहे, बारगजे सर या ठिकाणी आपल्याकडे I T आयसाठी नाही आहे. Three years diploma engineering diploma या ठिकाणी असणं गरजेचं आहे. नऊच्या नऊ पोस्ट या ठिकाणी इंजिनिअरिंगवाल्यांसाठीच आहेत, कारण डिप्लोमा किंवा डिग्री असेल तर या ज्युनियर इंजिनियर सिनियर इंजिनियरच्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, आता यापुढे आणखी काय माहिती आहे, एक्झाम कशा प्रकारे होईल, कुठल्या कुठल्या पार्ट्समध्ये होणार आहे, कसं तुमचं सिलेक्शन क्रायटेरिया असणार आहे, याबद्दल आपण डिटेल्ड इन्फॉर्मेशन आता पाहणार आहोत. परंतु मी तुम्हाला जा-, या ठिकाणी नक्की सांगेल, जर तुम्हाला आता हे सेशन जर आवडलं असेल तर लाईक नक्की करा, एक लाईक तो बनता है दोस्तों. ठीक आहे, आणि बघा जर तुम्ही अजूनही अड्डा ट्वेंटी फोर सेवनचं ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलं नसेल तर आत्ताच डाउनलोड करा. या ॲप्लिकेशनला डाउनलोड करायला विसरू नका. मग तुम्ही ॲप स्टोअरवर जा किंवा प्ले स्टोअरवर जा. I O S या ठिकाणी ऑपरेटिंग सिस्टम्सवाल्यांसाठी देखील आपलं ॲप्लिकेशन आहे आणि अँड्रॉइडवाल्यांसाठी देखील आहे. ठीक आहे, तर आजच डाउनलोड करा. आता सिलेक्शन प्रोसेसबद्दल आपण या ठिकाणी बोलूयात. आत्तापर्यंत जे इन्फॉर्मेशन दिली ते क्लिअर झाली का मला एकदा रिप्लाय करा, येस सर क्लिअर म्हणून. जर क्लिअर झाले असेल, काही इश्यूज असेल तर नक्की विचारा. आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन मी प्रोव्हाइड केली त्यामध्ये काही इश्यूज सर्वांना क्लिअर आहे प्रत्येक गोष्ट?
जर क्लिअर असेल तर सिलेक्शन प्रोसेस आपण बघूयात. बघा, जे स्टेशन कंट्रोलर आणि ट्रेन ऑपरेटर्स आणि ट्रेन कंट्रोलर, ठीक आहे, तर यांच्यासाठी फोर स्टेजेस या ठिकाणी असणार आहेत. फोर स्टेज प्रोसेस आहे जी ऑनलाईन सी बी टी असेल पहिले. संजयजी, ट्वेल्थवर नाही आहे, ट्वेल्थ बेसवर नाही आहे. सर्व पोस्ट ज्या आहेत त्या डिप्लोमा आणि डिग्री होल्डरसाठी आहेत, डिप्लोमा अँड डिग्री होल्डरसाठी आहेत. ठीक आहे, तर डिप्लोमा डिग्रीवाल्यांसाठी ही सुवर्ण संधी नक्कीच आहे. बघा, फेज वन या ठिकाणी होईल तुमचं, या ठिकाणी C B T computer based test होईल, त्यानंतर सायको टेस्ट होईल, त्यानंतर personal interview followed by medical examination. तर या ठिकाणी या ठिकाणी चार स्टेजेसमध्ये तुमची ही सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, फोर स्टेजेसमध्ये असणार आहे. ठीक आहे. आता त्यानंतर जर आपण पाहिलं तर सेक्शन इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर जे आहेत, मग त्यामध्ये इलेक्ट्रिकलवाले आले, आय टीवाले आले, कम्प्युटरवाले आले, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, सिव्हिल सर्व पोस्ट ज्या टू टू नाईन नंबरच्या ज्या पोस्ट दिल्या होत्या से से तर त्यामध्ये बघा जी सिलेक्शन जे मेथड जी असणार आहे ती काय असणार आहे, तर थ्री स्टेज प्रोसेस असणार आहे. म्हणजे जे डिग्री होल्डर्स आहेत त्यांच्यासाठी थ्री स्टेज असणार आहे. तर त्यामध्ये ऑनलाईन टेस्ट होणार आहे, एक सी बी टी होईल, पर्सनल इंटरव्ह्यू होईल आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होईल. तर या तीन तीन स्टेजेसमध्ये तुम्हाला या ठिकाणी एक्झाम होताना दिसेल. तर सर्वात महत्त्वाचे असणारे ऑनलाईन टेस्ट जी सी बी टी आहे ती अतिशय महत्त्वाची असेल आणि त्या सी बी टीसाठी बघा तुम्ही Adda twenty four seven Marathi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं बघा तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. कारण आपण लक्ष रेल्वे बॅच असेल किंवा अदर यूट्यूब सेशन जे आपण घेतोय किंवा इतर जे पेड बॅचेस आपल्या सुरू होत्या, जसं महाभरती पाहिलं आपण, railway N T P C आपण पाहिलं, लक्ष रेल्वे बॅच पाहतोय, तर या सर्व बॅचेसद्वारे तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे परीक्षेसाठी. ठीक आहे, तर हे झालं आपलं सिलेक्शन प्रोसेसबद्दल. आणि या ठिकाणी मेडिकल स्टँडर्ड देखील दिलेले आहेत. सिरियल नंबर वन या ठिकाणी जर पाहिलं तर स्टेशन कंट्रोलर आणि ट्रेन कंट्रोलर्स, ट्रेन ऑपरेटर्ससाठी ए वन लेवलची मेडिकल स्टँडर्ड असणार आहे आणि सिनियर जे आपले सेक्शन सॉरी इंजिनियर आहेत आणि ज्युनियर इंजिनियरसाठी ए थ्री लेवलचे या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशन होईल. ठीक आहे, व्हेरी गुड. तर आता ऑनलाईन टेस्ट जी असणार आहे त्यामध्ये काय काय होणार आहे ते समजून घ्या. तीन पार्ट्स यामध्ये असणार आहेत. दोन तासाचे या ठिकाणी एक्झामिनेशन असेल, तीन पार्ट्स यामध्ये असेल. जी सी बी टी तुमची पहिली होईल ना ऑनलाईन टेस्ट, त्यामध्ये बघा काय होईल. मराठी लँग्वेज पंधरा क्वेश्चन्स तुम्हाला भेटतील, मराठी लँग्वेजचे पंधरा प्रश्न आणि यामध्ये फोर्टी पर्सेंट पासिंग मार्क्स असणार आहेत. आणि त्याचसोबत जे पार्ट वन जर एलिजिबल झालं तर या ठिकाणी ओन बघा part one will only consider eligible for evaluation of part two and part three. यावर बघा आपल्याला फोकस करावा लागणार आहे. पार्ट टू अँड पार्ट थ्रीमध्ये बघा काय काय होणार आहे. जर आपण पाहिलं तर पार्ट टूमध्ये आपल्याला इंग्लिश मीडियममध्ये जे general awareness, logical ability, quantitative ॲप्टिट्यूडचे questions तुम्हाला भेटणार आहेत आणि हे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असणार आहेत. पस्तीस क्वेश्चन या ठिकाणी असतील.
ठीक आहे ना. पस्तीस क्वेश्चन्स या ठिकाणी असणार आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग देखील या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी निगेटिव्ह या ठिकाणी one third of the marks allotted for each question ते तुम्हाला डिडक्ट होताना दिसेल जर तुमचं प्रश्नाचं उत्तर चुकलं तर. ठीक आहे. आणि पार्ट थ्री बद्दल जर बोलायचं झालं बघा, पार्ट वन मराठी लँग्वेज झालं, पार्ट टू मध्ये आपल्याला बघा जे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असणार आहेत इंग्लिश मीडियममध्ये असणार आहेत, जी ए लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे रिझनिंग आणि मॅथ्स. बघा जी ए रिझनिंग मॅथ्स तीन गोष्टी आपण लक्ष रेल्वे बॅचमध्ये देखील शिकलो होतो, तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांचा फायदा होईल जे या ठिकाणी डिप्लोमा होल्डर्स आणि डिग्री होल्डर्स असतील. आणि पार्ट थ्रीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पार्ट थ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन्स असणार आहेत. डिसिप्लिन डोमेन, तुमचं जो डोमेन असणार आहे, तुमचे जे ट्रेड असणार आहे, मग तुम्ही सिव्हिल फील्डमध्ये असाल तर सिव्हिल रिलेटेड प्रश्न तुम्हाला भेटतील, मेकॅनिकलवाल्यांना मेकॅनिकल रिलेटेड, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल आणि I T कम्प्युटर्सवाल्यांना त्यांच्या फील्ड रिलेटेड या ठिकाणी ट्रेडबद्दल या ठिकाणी क्वेश्चन्स विचारण्यात येतील आणि त्यामध्ये हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत. हंड्रेड क्वेश्चन्स या ठिकाणी असणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला दीडशे प्रश्नांसाठी तुम्हाला बघा, कारण मराठी लँग्वेजचे पंधरा प्रश्न, इंग्लिश मीडियममध्ये जी एस लॉजिकल रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पस्तीस प्रश्न होतील आणि हंड्रेड क्वेश्चन तुमचे प्रोफेशनल नॉलेज होईल. तर अशा प्रकारे दीडशे प्रश्न दोन तासाचा टाईम या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल आणि या ठिकाणी वन थर्ड ऑफ the जे क्वेश्चन्सचे जे मार्क्स आहेत ते निगेटिव्हमध्ये देखील जातील जर तुम्ही इनकरेक्ट आन्सर तुम्ही या ठिकाणी दिलं तर. क्लिअर? आणि जी झोन तुम्ही सिलेक्ट करणार आहे त्यामध्ये तुम्हाला पार्ट टू आणि पार्ट थ्रीमध्ये जे मार्क्स भेटले त्यानुसार तुमचं या ठिकाणी मेरिट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूला बोलवण्यात येईल आणि त्यानंतर सायकोटेस्ट म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू किंवा सायकोटेस्ट होईल आणि या ठिकाणी त्यानंतर तुमचं मेडिकल होईल. तर या प्रकारची ही टोटल प्रोसिजर मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. आणि एज तर मी तुम्हाला सांगितलंच होतं, एज क्रायटेरिया जो होता तो अठरा ते अठ्ठावीस इयर्स होता, म्हणजे अठरा ते अठ्ठावीस वर्ष होता, बरोबर. आणि जर ओबीसी असेल तर तीन वर्षाचा रिलॅक्सेशन भेटेल आणि जर एस सी एस टी असेल तर पाच वर्षाचा रिलॅक्सेशन भेटेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे एज क्रायटेरिया देखील आपण या ठिकाणी डिटेलमध्ये पाहिलेला आहे. तर गाईज I hope की प्रत्येक इन्फॉर्मेशन बघा बारकाईनं मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितली, छोटी छोटी गोष्ट या ठिकाणी सांगितले की काय करणं गरजेचं आहे, कशा प्रकारे हे पेपर असेल, कुठल्या लेवलचे क्वेश्चन्स होतील, इझी टू मॉडरेट लेवलचेच क्वेश्चन असणार आहेत, जास्त डिफिकल्ट क्वेश्चन्स नसणार आहेत. आणि पार्ट वन तर सर्वांचाच क्लिअर होणार आहे कारण मराठी लँग्वेज त्या ठिकाणी आहे आणि फोर्टी पर्सेंट पासिंग क्रायटेरिया आहे. तर पंधरापैकी सहा मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी काढणं गरजेचंच आहे. ठीक आहे. तर कारण फिफ्टीन क्वेश्चन्स मराठीचे होणार आहेत आणि त्यामुळे सहा मार्क भेटणं तर गरजेचं आहे, सहापेक्षा जास्त मार्क भेटणं तुम्हाला आवश्यक असेल. आणि बघा आपले जे विद्यार्थी जे लक्ष रेल्वे बॅचमध्ये होते, लक्ष railway R R B N T P C group D, आपण ही पोस्टसाठी बघा या पोस्टसाठी आपण एक अपडेटेड पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी क्वेश्चन्स तर घेतलेच होते आणि बेसिक टू हाय लेवल जेवढे क्वेश्चन्स होते बघा तुम्हाला लॉजिकल रिझनिंग असेल, मॅथ्स असेल किंवा जी ए असेल, तर या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. दीपक सरांकडून तुम्ही जी ए शिकलेले आहात, शिवम सरांकडून तुम्ही मॅथ्स शिकलेले आहात, सचिन सर असेल त्यांच्याकडून मॅथ्स शिकलेले आहात आणि माझ्याकडून तुम्ही रिझनिंग शिकलेले आहात.
तर नक्कीच या सर्वांकडून जे शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे त्याचा फायदा आता होणार आहे. बघा, बरेच विद्यार्थी असे असतात जे नेहमी विचारत असतात, सर एक्झाम कधी होईल, एक्झाम कधी होईल, एक्झाम कधी होईल. मी तर त्यावेळेस तुम्हाला नेहमी सांगत असतो की आता जे काळ आहे त्यामध्ये अभ्यास करत राहा. एक्झाम कधीही येऊ शकतात, कधीही तुमचे नोटिफिकेशन येऊ शकते आणि लगेच एक्झामची प्रिपरेशन तुमची ऑन the spot होणं शक्य नाही, तर आत्तापासूनच करत राहायचं आहे. म्हणून बघा, आता ज्यांनी ज्यांनी ही बॅच खरेदी केली होती त्यांचा खूप फायदा या ठिकाणी होणार आहे, कारण जे मराठी तर पार्ट वन तर तुमचं क्लिअर होणार, पार्ट टू देखील क्लिअर होणार, कारण ही बॅच तुम्ही जॉईन केली होती. आणि पार्ट थ्रीमध्ये तुम्हाला प्रोफेशनल नॉलेज बघायचे, तर प्रोफेशनल नॉलेज ज्या ज्या फील्डमध्ये तुम्ही डिप्लोमा आणि डिग्री केलेली आहे ते तर तुमच्या लक्षात असेलच, नसेल तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी रिव्हिजा रिव्हिजन करू शकता. रिवाईज थोडंसं केलं तर तुम्ही ही पोस्ट जी आहे ती नक्कीच या ठिकाणी सिक्युअर करू शकता. आणि ही पोस्ट अचीव करायला तुम्हाला जास्त मेहनत देखील लागणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. तर मी जाता जाता एवढंच सांगेल की बघा, अजूनही अजूनही वेळ गेलेला नाही आहे. जर तुम्ही या बॅचेसमध्ये जर एन एनरोल होण्यासाठी जर इच्छुक असाल तर Adda twenty four seven dot com किंवा Adda twenty four seven app जे आहे ते तुम्ही व्हिजिट करा आणि त्यामध्ये लक्ष रेल्वे बॅच जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ही बॅच दिसेल आणि हिची प्राईस दिसेल सव्वीसशे नव्याण्णव रुपये. परंतु हे देखील पे करायची गरज नाही आहे. तुम्ही माझा हा कोड आहे मी या ठिकाणी लिहितोय वाय टू झिरो एट, ज्याला मी राऊंड करतोय जेणेकरून हे लक्षात देखील येईल, हायलाईट होईल. आणि बघा, हा कोड जर वापरला तर ही बॅच तुम्हाला भेटते सातशे पंचावन्न रुपये. आणि बघा, आता जे आपण पोस्ट बघितला यामध्ये प्रत्येक पोस्टसाठी थर्टी थ्री थाउजंड प्लस या ठिकाणी सॅलरी दिसत होते, थर्टी के प्लस या ठिकाणी सॅलरी दिसते, तर सातशे पंचावन्न रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम नाही आहे. ठीक आहे, तर जर या पोस्ट अचीव करायची असेल तर नक्कीच एवढी इन्व्हेस्टमेंट तर तुम्ही नक्कीच करू शकता. ठीक आहे, तर आता मात्र याच ठिकाणी थांबणार आहे. जर तुम्हाला आजचं सेशन आणि जे नोटिफिकेशन जे या ठिकाणी आपण पूर्ण ॲनालिसिस केलं की काय आहे त्यामध्ये, जे तुम्हाला या ठिकाणी मी डिस्क्राईब करून सांगितलं ते जर समजलं असेल, क्लिअर झालं असेल तर लाईक नक्की ठोका आणि शेअर नक्की करा. ज़्यादा से ज़्यादा शेअर करो ताकि हर एक बच्चे के पास अपनी इन्फॉर्मेशन पहुंचे. ठीक आहे, तर आता मात्र थांबूयात याच ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.